उद्यापासून अंतरवाली सराटीत साखळी उपोषण करणार, तर संध्याकाळी 5 वाजता आमरण उपोषणाची दिशा ठरवणार असं वक्तव्य जरांगे पाटलांनी केलंय. सरकारनं डाव टाकणं बंद करावं असं आवाहन त्यांनी केलं. मनोज जरांगेंचा मुंबईला येण्याचा निर्णय तात्पुरता मागे घेण्यात आलाय. संचारबंदी संपल्यानंतर जरांगे मुंबईला जाणार आहेत. पोलिसांना कुणीही त्रास देऊ नका, सर्वांनी शांततेत आंदोलन करा असं आवाहन त्यांनी केलं.
हो.
आम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार नाही का असा सवाल जरांगेंनी सरकारला विचारला तर सरकारनं आणखी नाराजी ओढवून घेऊ नये, नाहीतर शिवरायांसारखा गनिमी कावा करू आणि किल्ला जिंकून दाखवू असा विश्वास जरांगे पाटलांनी व्यक्त केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये संपूर्ण बस सेवा ठप्प आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाच्या आदेशानंतर बस सेवा बंद करण्यात आली आहे. यासंबंधीच्या सूचना पोलीस अधीक्षकांनी दिल्या. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जालना जिल्ह्यातील इंटरनेट सेवा बंद करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांनी संध्याकाळी 4 वाजेपर्यंत इंटरनेट सेवा बंद करण्याचे आदेश दिले. जालना जिल्ह्यात मराठा समाज आक्रमक झाल्याच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बीड आणि जालना जिल्ह्याच्या सीमा आंदोलकांसाठी सील करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात 38 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली आहे. जागोजागी पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. अंबड तालुक्यात मध्यरात्रीपासून संचारबंदी लागू केल्यानं पोलीस प्रशासन सज्ज झालंय. भांबेरीत मोठ्या संख्येनं पोलीस दाखल झाले तर पोलीस बळाचा वापर करणार नाही. मराठा आंदोलकांनी सहकार्य करावं अशी विनंती पोलिसांनी केली. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यात तीर्थपुरीत मराठा आंदोलकांनी बस पेटवली. जरांगेंचे सहकारी शैलेंद्र पवार यांना ताब्यात घेण्यात आल्यानं मराठा समाज आक्रमक झाला आणि त्यामुळे आक्रमक समाजानं बसची जाळपोळ केली. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीडमधून छत्रपती संभाजीनगर आणि जालना मार्गे जाणारी बससेवा बंद करण्यात आली. मध्यरात्रीपासूनच बस फेऱ्या बंद केल्यात. पोलीस प्रशासनाच्या सूचनेनुसार बीड एसटी आगारानं हा निर्णय घेतला. रास्ता रोको करत नियमांचं उल्लंघन केल्यानं बीड जिल्ह्यातील 22 पोलीस ठाण्यात 425 मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेत. तर मराठवाड्यात सर्वाधिक 1041 आंदोलकांवरती गुन्हे नोंद झालेत. धाराशिवमधून मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ शेकडो आंदोलक मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे एकत्रित येत तरुणांनी आंदोलन केलं. सरकारविरोधात घोषणाबाजी करत तरुण मुंबईकडे रवाना झाले आणि मुंबईमध्ये जाऊन आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला होता. मात्र तुर्तास हे आंदोलन स्थगित करण्यात आलंय. मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार नाशिकमध्ये रास्ता रोको करण्यात आला. मराठा बांधवांच्या विरोधात वेगवेगळ्या पोलीस स्थानकात गुन्हे दाखल करण्यात आले. आजपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनात राज्यातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरती विरोधी पक्ष आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. भाजप आमदार गणपत गायकवाड यांचा भर पोलीस ठाण्यातला गोळीबार, पुण्यामध्ये सापडलेला हजारो कोटींचा अंमली पदार्थांचा साठा यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्याची शक्यता आहे.
लोकसभेचा नाशिक मतदारसंघ शिवसेनेकडे, त्यामुळे या जागेवर शिवसेनेचाच उमेदवार निवडणूक लढवेल असा दावा मंत्री दादा भुसेंनी केलाय. तर भाजपनं सुद्धा दावा केल्यानं राज्यातील काही जागांवरती पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये ठाकरे गटात मोठे फेरबदल करण्यात आले. जिल्हा प्रमुखपदी सुधाकर बडगुजर यांची नियुक्ती करण्यात आली, तर विजय करंजकर ठाकरे गटाचे लोकसभा संघटक असणार आहेत. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर हे फेरबदल केल्यानं विजय करंजकर यांची लोकसभा उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज अहमदनगरच्या दौऱ्यावरती आहेत. गडकरींच्या हस्ते आज विळद बायपास आणि नगर करमाळा रस्त्याच्या कामाचं लोकार्पण पार पडणार आहे. एकनाथ खडसे पुन्हा भाजपात येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. खडसेंना भाजपात येण्याचं आपण आव्हान नव्हे तर इच्छा व्यक्त केल्याचं मत रक्षा खडसेंनी व्यक्त केलं. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे दोन्ही मोठे नेते आहेत, काय करायचं ते दोन्ही मोठे नेते ठरवतील अशी प्रतिक्रिया खासदार रक्षा खडसेंनी दिली. गोंदिया जिल्ह्यातील देवरी तालुक्यांतर्गत काकोडी जिल्हा परिषद क्षेत्रामध्ये भाजपच्या वतीनं गाव चलो अभियान राबवलं जात आहे. या दरम्यान काँग्रेसच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मावळमध्ये राजकीय पक्षांमध्ये चुरस आहे. वडगाव कातवीतील विकास कामांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा करण्यात आला. यावेळी ajit pawar गटानं केलेली कामं नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आली. बुलढाण्यातील क्रिटिकल ब्लॉक कक्षाचं भूमिपूजन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीनं झालं. सामान्य रुग्णालयात 23 कोटी 75 लाख रुपये खर्चून राष्ट्रीय आरोग्य अभियान PM ABHIM अंतर्गत क्रिटिकल ब्लॉक अंतर्गत 50 बेड्सचं अद्ययावत आधुनिक रुग्णालय बांधण्यात येणार आहे. अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडून राज्यभर मॅकडॉनल्डच्या आउटलेटची तपासणी करण्यात येणार आहे. पदार्थामध्ये नकली चीज वापरलं जात असल्यानं अन्न आणि औषध प्रशासन विभाग अलर्ट मोडवर आलाय. नकली चीज आणि भेसळखोरीबाबत राज्यभरातून अनेक तक्रारी येत असल्यामुळे ही तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती धर्मराव बाबा अत्राम यांनी दिली. राज्यातील शिक्षक भरतीची गुणवत्ता यादी शिक्षण विभागाकडून पोर्टलवरती जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे हजारो शिक्षकांना न्याय मिळाला असून लाखो विद्यार्थ्यांना शिक्षक मिळणार आहेत. महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीची गोंदियामध्ये राज्य कार्यकारिणी बैठक पार पडली. 35 जिल्ह्यातील शिक्षक समितीचे अध्यक्ष बैठकीला हजर होते. या राज्य कार्यकारिणीमध्ये शिक्षकांच्या विविध समस्यांवरती चर्चा करण्यात आली. गोखले पूल पडल्यानंतर अखेर 15 महिन्यांनी पुलाची एक मार्गिका खुली होणार आहे. संध्याकाळी 5:30 वाजता पश्चिम उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. अंधेरीतील गोपाळकृष्ण गोखले रेल्वे उड्डाण पूल या प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा असलेला पहिला गर्डर डिसेंबरमध्ये स्थापित करण्यात आल्यानंतर पुलाच्या कामाला वेग आला.
बारावीच्या उत्तरपत्रिका तपासणीवरील शिक्षक संघटनांचा बहिष्कार मागे घेण्यात आलाय. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबतच्या मुंबईतल्या बैठकीनंतर शिक्षक संघटनांनी हा निर्णय घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दूरस्थ प्रणालीच्या माध्यमातून अमृत भारत स्थानक योजनेतील रेल्वे स्थानकांच्या सुधारणांची, रेल्वे उड्डाणपूल, अंडरपूल यांची पायाभरणी आणि लोकार्पण करणार आहेत. यामध्ये मध्य आणि पश्चिम रेल्वेवरील 20 उपनगरीय रेल्वे स्थानकांच्या सुधारणांची सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून पायाभरणी केली जाणार आहे. मुंबईच्या सर्व 7 धरणांमध्ये मिळून फक्त 44% पाणीसाठा उपलब्ध आहे. भातसा धरणातील राखीव साठ्यातील पाणी मिळण्याची शक्यता मावळली आहे, तर पालिकेकडून पाणी कपात करण्याचा निर्णय घेतला जाईल, त्यासाठी प्रस्ताव तयार करण्यात आलाय. मात्र पाणी कपातीसंदर्भात निर्णय घेण्यात आला नसल्याचं आयुक्त चहल यांनी स्पष्ट केलंय. मात्र यंदा मार्चमध्येच पाणीबाणी होण्याची किंवा पाणीबाणी निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्याचा पश्चिम आणि पूर्व भाग महामार्गाच्या जाळ्यांनी जवळ येणार आहे. त्यातून मुंबईहून गोंदियाला विना अडथळा जलद गतीनं पोहोचणं शक्य होणार आहे. समृद्धी महामार्गाचा विस्तारित प्रकल्प असलेल्या नागपूर ते गोंदिया या 145 किलोमीटर लांबीच्या महामार्गाच्या उभारणीला लवकरच सुरुवात होणार आहे. MSRDCनं निविदा काढल्या आहेत. मुंबई पालिका अंतर्गत रुग्णालयांच्या स्वयंपाकगृहातून निघणाऱ्या ओल्या कचऱ्यातून बायोगॅस तयार केला जाणार आहे. त्यामुळे दररोज 170 युनिट वीज निर्मिती होणार असून यातून 5 रुग्णालयांमध्ये विजेचा प्रश्न सुटणार आहे. बायोगॅस निर्मितीसाठी पालिका या रुग्णालयांमध्ये बायोमिथेनेशन प्लांट उभारणार आहे. या प्रकल्पासाठी 9 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. वडाळा ते कासार वडवली मेट्रो 4 आणि कासार वडवली ते गायमुख मेट्रो 4 अ मार्गिकेसाठी 39 गाड्यांच्या खरेदी प्रक्रियेला मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं सुरुवात केली. सुमारे 4297 कोटी रुपये खर्चून या गाड्या खरेदी केल्या जाणार आहेत. त्यासाठी MMRDAनं निविदा काढल्या आहेत. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी करंजाडी चिपळूण विभागादरम्यान मंगळवारी कोकण रेल्वेनं 2.5 तासांचा मेगा ब्लॉक जाहीर केलाय. त्यामुळे 2 नियमित गाड्यांच्या वेळापत्रकात अंशतः बदल करण्यात आले आहेत. प्रवाशांसाठी कोकण रेल्वेच्या माध्यमातून विविध उपाययोजना केल्या जात आहेत. आता मुंबई पुणे प्रवास आणखी जलद होणार आहे. महामार्गावरती जागोजागी वाहनांची कोंडी होण्याचे तसंच वाहनांची गती कमी होण्याचं प्रमाण घटणार आहे. त्यासाठी मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग 8 पदरी करण्याचा विचार सुरू आहे आणि 5500 कोटी रुपयांचा खर्च त्यासाठी अपेक्षित आहे. MSRDC त्याचा प्रस्ताव मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवणार आहे. शिक्षण हक्क कायद्याचे मूलभूत नियम धाब्यावरती बसून शिक्षण संस्था चालवणाऱ्या संस्था चालकांविरोधात अखेर मुंबई विभागीय उपसंचालक कार्यालयानं कारवाईचा बडगा उगारलाय. तब्बल 261 शाळांनी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि मुख्याध्यापकांची मान्यता घेतली नसल्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होणार आहे.
फेब्रुवारी महिना संपण्यासाठी अवघे काही दिवस उरलेत. येणाऱ्या मार्च महिन्यात 5 रविवार आणि दुसरा आणि चौथा शनिवार शिवाय इतर 7 दिवशी सुट्ट्या असल्यामुळे बँका बंद असणार आहेत. 25 मार्च रोजी होळी आणि 29 मार्चला असलेल्या गुड फ्रायडेमुळे देशभरातील बँका बंद असतील. त्यामुळे बँकेशी संबंधित कोणतीही कामं असतील तर त्यासाठी आजच नियोजन करून ठेवावं लागणार आहे. पनवेल आणि कोनमधील MMRDAच्या भाडेतत्वावरील घरांसाठी म्हाडाच्या मुंबई मंडळानं वार्षिक 42,135 रुपये देखभाल शुल्क आकारलंय. यासंबंधीचं पत्र विजेत्यांना वितरित करण्यात आलं असून शुल्काची रक्कम वाचून विजेते हवालदिल झालेत. पोलिसांना वर्षभरात लागू असलेल्या 15 दिवसांच्या अतिरिक्त रजेचं रोखीकरण रद्द करण्याचा निर्णय विद्यमान सरकारनं घेतला, पण या निर्णयाला विरोध होता. 24 तासांच्या आत हा निर्णय तात्काळ रद्द करण्यात आलाय. राज्यातील ग्रामीण आणि दुर्गम भागात थेट रुग्णांच्या दारापर्यंत आरोग्य सेवा पोहोचावी या दृष्टिकोनातून आरोग्य विभागानं आता प्रत्येक जिल्ह्यात फिरता दवाखाना सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. यासाठी जिल्हास्तरावरती 1 कोटी रुपयांची सुसज्ज रुग्णवाहिका घेण्यात येणार आहे. नवी मुंबई महापालिकेची स्थापना झाल्यापासून जवळजवळ 33 वर्षांनंतर प्रथमच विकास आराखडा शासनाकडे मंजुरीसाठी सादर करण्यात आलाय. रखडलेला शहर विकास आराखडा अखेर महापालिकेच्या नियोजन विभागानं तयार करून शासनाकडे मंजुरीसाठी सादर केलाय. पुण्यामध्ये उन्हाचा चटका वाढल्यानं पालेभाज्यांची आवक घटली आहे. त्यामुळे मेथी, शेपू, आंबाडी, राजगिरा, चुका या पालेभाज्यांच्या दरात वाढ झाली आहे, तर लसणाच्या दरात मात्र घट झाली असून अन्य फळभाज्यांचे दर स्थिर आहेत. 4 वर्षांच्या खंडानंतर छत्रपती संभाजीनगर विमानतळावरून अहमदाबाद शहरासाठी पुन्हा एकदा विमान कनेक्शन सुरू होणार आहे. येत्या 31 मार्चपासून इंडिगो विमान कंपनीची अहमदाबाद छत्रपती संभाजीनगर अहमदाबाद अशी विमानसेवा नियमित सुरू होणार आहे. सांगलीतल्या गावठाण भेंडवडे येथील युवा सरपंच वैभव जानकर यांनी अनोखा पण केलाय. गावच्या विकासासाठी रस्त्याचं डांबरीकरण पूर्ण झाल्याशिवाय पायात चप्पल घालणार नाही असा निर्धार त्यांनी केला. त्यामुळे गेल्या 3 महिन्यांपासून ते अनवाणी फिरतायत. अमरनाथ बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान नव्यानं चिखलोली रेल्वे स्थानकाची उभारणी करण्याची निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. त्यासाठी 73 कोटी रुपयांच्या कामाचे कार्यादेश देण्यात आलेत. निधी मंजूर झाल्यानं नागरिकांनी आनंदोत्सव साजरा केला. नागपूर जिल्ह्यासाठी हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. आज आणि उद्या नागपुरातील काही ठिकाणी गारपीट, वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगानं नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलंय. सांगली जिल्ह्यामध्ये फेब्रुवारी महिन्यातच पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्या. जिल्ह्यामध्ये केवळ 24% पाणीसाठा उपलब्ध आहे. 22 तलावांनी तळ गाठलाय, त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत भर पडली आहे. गिरणा मन्याड जोड कालव्यासाठी चाळीसगाव तालुक्यातील शेतकरी आक्रमक झालेत आणि गिरणा धरणातून पाणी घेऊन कवाड यात्रा काढत मन्याड धरणामध्ये हे पाणी टाकून शेतकऱ्यांनी अनोखं आंदोलन केलं आणि या अनोख्या आंदोलनानं शेतकऱ्यांनी शासनाचं लक्ष वेधलंय. सांगली कृषी उत्पन्न समितीच्या वतीनं जत इथल्या बेदाण्याच्या सौद्याचा शुभारंभ आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. या बेदाण्याला पहिल्याच सौद्यात प्रति किलो 275 रुपयांचा उच्चांकी दर मिळालाय.
शेतकऱ्यांसाठी आपण आपल्या मार्केट कमिटीच्या माध्यमातून करून देणार आहोत.
राज्य सरकारनं महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियमात बदल केल्याचा आरोप राज्य कृषी उत्पन्न बाजार समितीनं केला आणि त्याच पार्श्वभूमीवर लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील सर्वच्या सर्व 15 बाजार समित्या बंद असणार आहेत. बाजार समित्यांमध्ये कडकडीत बंद असल्यानं शुकशुकाट पसरलाय, त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी गैरसोय होते. गडचिरोलीच्या आरमोरी तालुक्यात शेतातील कृषी पंपाच्या विविध समस्यांसाठी शेतकऱ्यांनी वीज वितरण कंपनीवरती धडक आंदोलन केलं. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन करत रोष व्यक्त केला. कृषी बाजार समित्यांच्या धोरणामध्ये बदल करण्याच्या निर्णयाविरोधात राज्यभरातील सर्व बाजार समित्यांनी आज एक दिवसीय बंद पुकारले आणि या बंदमुळे जळगाव जिल्ह्यातील 8 ते 10 कोटींची उलाढाल ठप्प झाली आहे. माथाडी कायद्याची राज्यभरात काटेकोरपणे अंमलबजावणी करावी या मागणीसाठी कामगार संघटनांनी राज्यातील सर्व बाजार समित्यांमधील कामकाज बंद ठेवलंय. यात छत्रपती शिवाजी मार्केट यार्डातील कामगारांनी देखील सहभाग घेतलाय. तर शेतकऱ्यांनी शेतीमाल विक्रीसाठी पाठवू नये असं आवाहन त्यांनी केलं. पंढरपूरच्या पारेवाडी रेल्वे स्टेशनमध्ये चेन्नई एक्सप्रेस रेल्वेला थांबा मिळावा यासाठी ग्रामस्थांनी अमृत भारत योजनेअंतर्गत होणाऱ्या शुभारंभ कार्यक्रमासह लोकसभा निवडणुकीवरती सुद्धा बहिष्कार घातलाय. दरम्यान 9 मार्चला रेल रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. सोलापुरात कर्णकर्कश आवाजात सायलेन्सर लावून फिरणाऱ्या बुलेटवरती पोलिसांनी मोठी कारवाई केली. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या निर्णयाचं सोलापूरकरांनी स्वागत केलं. पिंपरी चिंचवड शहरातील वाकड पोलीस स्टेशन हद्दीत एका 8 वर्षांच्या मुलाचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी वाकड पोलिसांनी पवन जोगेश्वर प्रसाद पांडे या संशयित आरोपीला अटक केली आहे. नागपुरातील फोटोग्राफर विनय पुणेकर याच्या हत्येप्रकरणी नागपूर पोलिसांनी एका महिलेला अटक केली. अनैतिक संबंधातून विनय पुणेकर याची हत्या झाल्याची माहिती मिळते. तर महिलेला मदत करणारा तिचा प्रियकर अद्यापही फरार आहे. यावेळेला एक मोठी बातमी येते ती पाहूया.